नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी धुळे तालुक्यातील फागणे येथील CS Bafna हायस्कूलचे सन 1993चे विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलनाचा झाला कार्यक्रम. धुळे तालुक्यातील फागणे येथील CS Bafna हायस्कूलचे सन 1993चे विद्यार्थ्यांचा स्नेहमिलनाचा आज फागणे येथे कार्यक्रम आयोजित केला होता. दरम्यान कार्यक्रमाच्या प्रथम सर्व विद्यार्थ्यांसह गुरुजनांच्या हस्ते दीपप्रज्वलन केले. तदनंतर 1993 वर्षी दहावीत शिकणारे विद्यार्थी यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला, तसेच गुरुजनांचाही सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे या ठिकाणी निसर्गमित्र पुस्तिकेचे गुरुजनांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून CS Bafna हायस्कूलचे चेअरमन मधुकर पाटील, उपशिक्षणाधिकारी DV Patil, Nehru युवा अध्यक्ष अतुल निकम, तर प्रमुख अतिथी म्हणून आपत्ती विभागाचे जितेंद्र सोनवणे, माजी शिक्षणाधिकारी Maske, Wankhede sir, PT Shinde हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन करणारे विद्यार्थी जवळजवळ 70 ते 80 आपल्या परिवारासह उपस्थित होते. सीमेवर लढणारे जवान यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी फौजी सुखदेव पाटील, दिलीप बडगुजर, प्रेमकुमार ऐरे, राजेंद्र कचवे, केशव लोंढे, किशोर वाणी, रवींद्र सूर्यवंशी, दीपक चौधरी, पंकज देसले, गुलाब पाटील, माधव पाटील, जितेंद्र पाटील, विलास मराठे आदी सर्व 1993चे बॅचचे सर्व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
भारत माता की. आवाज नाही. भारत माता की जय. हिंद, जय महाराष्ट्र.
जो जान देश पे मारी है, पुलवामा में वीरों ने जो जान देश पे मारी है, दुश्मन की औकात नहीं ये अपनों की गद्दारी है, दुश्मन की औकात नहीं ये अपनों की गद्दारी है। दुश्मन घर में बैठे हैं, तुम कोसते रहो पड़ोसी को, दुश्मन घर में बैठे हैं, तुम कोसते रहो पड़ोसी को, जो छुरी बगल में रखते हैं वो मार बना उस दोषी को, जो छुरी बगल में रखते हैं वो मार बना उस दोषी को. इस धोखे के हमले में जो अपनों का काम नहीं होता, इस धोखे के हमले में जो अपनों का काम नहीं होता, पुलवामा में उन वीरों का ये अंजाम नहीं होता। पुलवामा में उन वीरों का ये अंजाम नहीं होता। अपनों की गद्दारी का जो होता इसमें रूप नहीं, अपनों की गद्दारी का जो होता इसमें रूप नहीं। कैसे पता चला दुश्मन को ये गाड़ी बुलेट प्रूफ नहीं, कैसे पता चला दुश्मन को ये गाड़ी बुलेट प्रूफ नहीं।
मी सुखदेव हिरामन पाटील, फागणे गाव. 1993मध्ये CS Bapna हायस्कूलमध्ये ज्या गुरुजनांनी मला शिक्षण दिलं त्यांच्या आशीर्वादाने मी सीमा सुरक्षा बल बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये देशसेवेसाठी सिलेक्शन झालं माझं. त्याबद्दल गुरुजनांचा मी आणि शाळेचा आभारी आहे. आणि जो आज 5 मे 2019ला गुरुजनांचा सत्कार केला गेला, जे शिक्षक आम्हाला शिकवायला होते CS Bapna हायस्कूलमध्ये त्यांचा सत्कार केला आज सर्व विद्यार्थी मिळून. जे 1993 बॅचचे विद्यार्थी होते ते सर्व मिळून शिक्षकांचा सत्कार केला आणि असंच प्रेरणा त्यांनी दिली सर्वांना देशसेवेसाठी. मला वाटतंय जे गावातले विद्यार्थी आहेत, त्या शाळेत शिकतात ते विद्यार्थी आहेत, त्यांनी बी देशसेवेसाठी प्रेरणा घ्यावी आणि देशसेवेसाठी आपलं ध्येय द्यावं, हे मी विनंती करतो.
असं ठरवलं की आपल्या गुरुजनांचा सत्कार व्हावा. त्यांनी जे आपल्यावर संस्कार केले त्या संस्कारातून आपण सर्व घडलेलो आहोत. मी देखील असाच एक विद्यार्थी आहे आणि आपणा सारख्या सर्व गुरुजनांचा जो काही संस्कार आहे, तो शिक्षणाचा भाग आहे, त्यांनी जे घडवलं त्यामुळेच मी आपल्यापुढे या ठिकाणी उभा आहे. मी कोणी मोठा वक्ता नाही, मोठा अधिकारी अजिबात नाही, आपल्यातलाच आहे, आपल्यासारखाच एक शिष्य आहे. प्रेमकुमार आयरेंनी जेव्हा सांगितलं की अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही फागण्यामध्ये घेत आहोत, मला खूप आनंद वाटला आणि अतिशय चांगला असा कार्यक्रम या सर्व आयोजकांनी आणि या 93च्या बॅचने घेतला. नंतर सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. असं मलाही वाटायला लागलं की असाच एक कार्यक्रम आपणही घ्यावा, कारण की प्रत्येक विद्यार्थी जो असतो तो फक्त आणि फक्त गुरुजनांमुळे घडत असतो. या ठिकाणी काही सैनिकांचा सत्कार झाला. जितेंद्र सोनवणे साहेबांशी बोलत असताना मी सांगत होतो की बघा, हे सर्व सैनिक मंडळी आज कुटुंबासह या ठिकाणी आलेले आहेत, फॅमिलीसह आलेले आहेत. कुठेतरी तो आमचा सैनिक BSF मध्ये आहे आणि तो पाकिस्तान बॉर्डरवर आपल्या सीमेचं रक्षण करत असतो आणि त्या सीमेचं रक्षण करताना.